मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
हा हा म्हणता तसेच बघता बघता 2024चे हे दिवस, महिने आणि वर्ष सर्वसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवनातील कधी संपले हे कळालंच नाही. ढलता सूरज धीरे धीरे ढल जाएगा या ओळीप्रमाणे मावळणाऱ्या सूर्याला सर्वांनी निरोप दिला. अशातच मावळत्या वर्षाला निरोप देताना गेल्या सालात वर्षभरात भागातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काही खुशी काही गम आल्याचं दिसून येत आहे. गेल्या सालामध्ये पिकांना भरपूर पाणी मिळालं नसल्याने पिकांची थोडी हानी झाल्याचं दिसून येत आहे. यावर्षी पाऊस काळ चांगला झाला असला तरी 15 ते 20 दिवसांनी कॅनलला पाणी सोडण्याची गरज आहे. आता सध्याला काही ठिकाणी विहिरीचं पाणी कमी झाल्याने ज्वारीचं पीक कामातून गेले. गेल्या सालात पिकांना बनावट खतांचा आणि औषधांचा शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसल्याने उत्पादनात घट दिसून आली. पाणी कमी पडल्याने ज्या ठिकाणी 10 पोती होणार त्या ठिकाणी 6 पोती धान्य पदरात पडले आहे. खतांचे दर भडकल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. खतांचे बियाणाचे दर वाढले, पण शेतकऱ्यांच्या मालाला भाव काय पाहिजे तसा भेटत नाही. त्यामुळे गेल्या सालात सर्वसामान्य तसेच शेतकऱ्यांचा नाहक गोष्टींचा सामना करावा लागत आहे. आता सध्याला नवीन वर्षामध्ये शेतकरी बऱ्याच अपेक्षा घेऊन बसला आहे. शेतीच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. महागाई तसेच शेती खर्चाच्या प्रमाणात भाव मिळत नाही, तर नवीन वर्षात शेतीमालाला चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी उराशी बाळगून बसला आहे. महागाई, औषध खतांचे दर दुप्पट झाले आहेत. ते कमी व्हावेत तर शेतकरी जगेल अशी अपेक्षा शेतकरी शासनाकडून करीत आहे. व्यापाऱ्यांकडून होणारी आर्थिक कोंडी थांबवण्यात यावी. व्यापाऱ्यांकडून माल विकत घेतला तर लगेच पैसे द्यावे लागतात आणि शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांच्या तावडीत गेला तर तारीख पे तारीख मिळत असून शेतकऱ्यांना अनेक हेलपाटे पैशासाठी मारायला लागत आहेत. ही होणारी आर्थिक पिळवणूक थांबावी अशी अपेक्षा या नवीन वर्षात शेतकरी अपेक्षा बाळगून राहिला आहे. पाहुयात हा मायभूमी न्यूजचा स्पेशल ब्रेकिंग ग्राउंड रिपोर्ट.
तर आता हे शिवार कुठलं?
हे घाडगेमाळा आणि हे हिरान कुठलं आहे? हां.
म्हणजे पळसगाव शिवार.
पळसगाव शिवार.
अच्छा. बरं, आता कालच नुकतंच 2024 साल संपलं आहे आणि आज 2025 साल नवीन सुरू होते. नवं वर्ष, नवं संकल्प घेऊन वर्ष आलेलं आहे. तर काय सांगाल, म्हणजे काय म्हणजे 24 सालात काय म्हणजे शेतकऱ्यांना अडचण निर्माण झाल्या?
गेल्या वेळेला कसं झालेलं, 24 सालात पाण्याचं प्रमाण कमी होतं. कॅनलला पाणी काही येत नव्हतं, त्यामुळं पिकाचं प्रमाण म्हणजे पिकाला पाणी मिळालं नाही ना. त्यामुळं कसं तरी कसं तरी ॲप करून थोडं थोडं पाणी मिळालं, पण असं भरपूर पाणी काही शेतीला मिळालं नाही. त्यामुळे पिकाचं थोडंसं हानी झाली त्यात बऱ्यापैकी. यंदा पाऊस काळ झाला आहे भरपूर, पण अजून एक 15 एक दिवसानं किंवा महिन्यानं पाणी कॅनलला सोडावं लागेल, तरच पिकं पुन्हा येतील व्यवस्थित, ऊसाची पिकं.
बरं झालं हे शेतीविषयक.
पिकाची हानी झाली, मग आर्थिक काय फटका बसला?
आर्थिक फटका म्हणजे या वातावरणामुळे फटका बसला पिकाला लय.
वातावरण.
त्याच्यामुळं पिकाचं उत्पन्न घटलं घटलं.
अच्छा, हां.
नाही तर मग वातावरण चांगलं राहिलं तर पिकं आलीच ती चांगली मग बऱ्यापैकी.
अच्छा, म्हणजे वातावरणाचा फटका बसला पिकाला.
वातावरणाचा फटका बसला. आणि शिवाय कसं होतंय, औषधाचं असं होतंय की काही वेळेला दुकानदाराकडनं डुप्लिकेट बी औषध मिळत असतील, मिळत असतील.
बरोबर.
बनावट.
हा, बनावट.
अच्छा.
आणि त्याचा अतोनात खर्च आहे. म्हणजे 500ची एक बाटली जर असली एखादी औषधाची तर ती हजाराला आणि 1200ला बसते.
अच्छा. हां.
पण शेतकऱ्यासनी ती कळना झालंय बाबा कितीला होती ती.
अच्छा.
आणि त्याच्यात खर्च लय वाढतोय, म्हणजे औषधाचा खताचा खर्च जास्त वाढतोय आणि त्या मानानं मग पुन्हा त्या मालाला भाव मिळेना तसा, असं होतंय.
अच्छा. अच्छा. बरं, आता नवीन वर्षात काय तुमच्या सरकारकडून, शासनाकडून अपेक्षा आहेत शेतीविषयक, महागाईविषयक?
सर, शेतीविषयी कसं आहे, कसं आलंय, फक्त शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे.
हां.
जसा उत्पादन म्हणजे त्याचा खर्च जे आहे, खर्चाच्या प्रमाणात भाव मिळाना झाला आहे त्याचा.
हां. भाव मिळणं. अच्छा.
हां, ती ह्या वेळेला ह्या वर्षात मिळावा अशी आमची अपेक्षा आहे त्याची.
आता जिल्ह्याला कॅबिनेट मंत्रिपद 4 मिळालेत, काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे तुमच्या तुम्हाला?
हो. नाही, तसं जयकुमार गोरे भाऊ तसं काम करायला अतिशय चांगले आहेत. पण तिने आता राज्याचा भार पडलाय, त्यामुळे पण खटावमानमध्ये लक्ष त्यांनी भरपूर जर घातलं तर चांगली सुधारणा होईल.
अच्छा. अच्छा.
पाण्याची सुधारणा होईल, राहिलेल्या पाण्याची.
अच्छा.
आणि आता जर वेळेच्या वेळी पाणी जर सोडलं, आता त्या तलावात पाणी भरपूर आहे, उरमोडीच्या ह्याच्यात, तारळीच्या योजनेत पाणी भरपूर आहे.
हां.
ती जर पाणी वेळच्या वेळी सोडलं तर पिकाची काही सुद्धा हानी होणार नाही. आणि जयकुमार गोरे भाऊ लक्ष घालतील 100% आम्हाला खात्री आहे ती.
अच्छा. अच्छा, अच्छा. 100% घालणार लक्ष.
हां.
बरं, काय सांगाल तुम्ही, काय नवीन वर्षात काय संकल्पना होईल शेतीविषयक, महागाईविषयक?
नवीन वर्षात काय, कांद्याला भाव मिळावा मला, ज्वारीला भाव मिळावा.
हां, बरं. गेल्या गेल्या वर्षी काय कांद्याला भाव मिळाला नाही का?
नाही मिळाला एवढा, नाही मिळाला.
नाही मिळाला. एक कांदा पडून राहिला का नंतर कमी दरात विकावा लागला?
स्टार्टिंगला कमी दरात विकायला लागला, एंडिंगला वायस गेले,
कमी दराच.
हां, बरं.
कांद्यात भाव मिळाला.
अच्छा.
ज्वारीला काय भाव नाही, 2600, 2100, 2200, पैसे निघत नाही, काढायचे सुद्धा पैसे निघत नाही, ज्वारी काढायची सुद्धा पैसे निघत नाही.
एकरी खर्च.
त्यामुळं शिवारात ज्वारी कमीच दिसते जिकडे तिकडे.
हां.
ज्वारी तुम्हाला तर शून्य झाली आहे आमच्या गावात
ज्वारीला खर्च एकरी जवळजवळ 20 ते 25 हजार रुपये खर्च आहे.
कुठल्या आता शेतीकडे जास्त कल शेतकऱ्यांनी वळवला आहे?
ऊसाकडेच वळवला.
ऊसाकडे.
ऊस आणि कांदा.
ऊस आणि कांदा.
हम्म.
ज्वारी जर आवक कमी व्हायला लागली तर मग ज्वारी तुम्हाला असं वाटतं का ज्वारी दर वाढेल, भडकेल, महागाई वाढेल?
तसं काय सांगता येणार नाही पण
3 वर्षात दरच भेटला नाही आम्हाला.
दरच भेटला नाही.
हां.
अच्छा. मग आता एक कारखान्यामुळं ऊसा क्षेत्र वाढलं असं म्हणायचं आहे का पहिल्यापासून?
नाही, कारखान्याचाही फायदा भरपूर झाला या परिसरातल्या लोकांना.
हां बरं.
पण त्याच्यामुळं पाणी पाणी आल्यामुळं, कॅनलला पाणी आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढले.
हां हां
त्यामुळे लोकांचा कल ऊसाकडे वाढला आहे आणि दर बी चांगला भेटतो कारखान्यात, व्यवस्थित झालं.
ऊसाकडं वाढला.
काय अडचण नाही तशी काय.
बरं, महागाईविषयी काय बोलाल? अनेक GST अमुक तमुक ह्याच्या हे लाडकी बहीण योजना आहे, काय तुम्हाला वाटतं?
नाही, लाडकी बहीण योजनेचा ना ह्याचा विषय काय येत नाही. लाडकी बहीण योजना झाली ती चांगली झाली योजना आहे. म्हणजे महिलांना तसं 4 रुपये महिन्याला खर्चाला मिळते, ती एक योजना चांगली आहे की. पण ही करत असताना शेतीकडलं जी खताचं दर वाढले आहेत, औषधाचं दर वाढते ते त्या मानानं ही त्या मालाला दर तसं भेटलं पाहिजे. तर ही सगळ्यात खंत आहे मोठी. पण इकडं खताचं औषधाचं पैसे वाढतात, पण इकडं उत्पादन जरी झालं तर त्याचं मालाला दर मिळत नाही. ही एक अवस्था वाईट आहे शेतकऱ्याची असं आहे.
अच्छा, शासनाला तुम्ही काय म्हणजे या नवीन वर्षात काय विषय मांडाल?
शासनाला नवीन वर्षात एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याच्या मालाला त्यांनी किमान हमीभाव तरी द्यावा, काहीतरी निर्णय त्याचा करावा. पण झालेला खर्चाच्या निदान 3-4 पटीनंतर पैसे जास्त मिळावे ते. असं आहे.
ओके, धन्यवाद. बरं, आता काय सांगाल, हे शिवार कुठलं, गाव कुठलं?
फडताळे मला.
फडतेमाळा. गाव कुठलं आहे?
पळसगाव.
पळसगाव. अच्छा. बरं, आता काय सांगाल, म्हणजे आता हे 2025 सुरू झालं आहे, कालच 2024 साल संपलं. 24 सालात काय तुम्हाला समस्या आल्या शेतीविषयी? फायदा झाला, तोटा झाला?
काय तसा तोटाच झाला आणि काय फायदा झाला? पाणी म्हणजे पाणी जरा कमीच पडलं. पाणी कमी पडल्यामुळं कॅनलला पाणी सोडायच्या टायमाला सोडलं नाही त्यांनी. ज्या ज्या वेळी आपल्याला पाण्याची गरज असते त्या त्यावेळी सोडायला पाहिजे. नको तेव्हा मग पावसाळ्यातच पाणी सोडलं होतं. पाऊस पडला त्या टायमाला पाणी मग कॅनल भरून गेला. त्याचा काय उपयोग झाला मग? मग ज्यावेळेस आपल्याला नक्की ज्वारी भरायची आहे त्या टायमालाच पाणी नव्हतं. त्यामुळे ज्वारी म्हणजे तोट्यातच आलो होतो आम्ही.
अच्छा, मला एक सांगा.
जिथं 10 पोती व्हायची तिथं 5-6 पोतीच झाली.
जिथे 10 पोती व्हायची तिथे 6 पोती झाली, म्हणजे थोडासा आर्थिक फटका बसला होता.
6 पोतीच झाली. फरक म्हणजे
काय काय पिकं घेतली तुम्ही मागच्या वर्षी?
ज्वारी, मका.
बरं, आता काय शेतकरी बोलले, आता ज्वारी कमीच, कांदा आणि ऊसावर भर दिला आहे.
ते काय ज्या ज्या त्याच्या परीनं पाणी आहे तसं त्या परीनं देणार की जो, त्याला काय अडचण नाही. पण खतामुळं आणि पाण्यामुळं म्हणजे औषधामुळं लय त्रास होतोय माणसासनी, लय म्हणजे लय भयंकर पैसे जातात त्यात.
म्हणजे औषधं किती किती पट महागलीत?
अहो, जवळजवळ आता दुप्पट झालीच की. दीडपट तर नक्कीच झाली.
अच्छा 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 अच्छा.
900 रुपयाचं पोतं आता जर ते 1700 आणि 1800 रुपयाला जर घ्यायचं म्हणलं तर परवडतंय का शेतकऱ्याला?
नाही बरोबर.
मग?
बरोबर बरोबर.
मग शेणखत काय इतके जनावर आता राहिले ती का बाबा नुसतं शेणखत घालायचं, खात नाही पेरलं तर चालतंय असं बी आहे ना.
म्हणजे पहिलं शेणखत अमुक तमुक.
हा, पहिलं चालत होतं, जनावर होती प्रत्येकाच्या दारात, चार पाच चार पाच जनावर असायची.
जनावरं.
आता आहे का जनावर एक तरी?
सेंद्रिय खतावर सगळं चाललं होतं.
सेंद्रिय खतावर चाललं त्याने दर कणकटून वाढवले.
पण आता सगळं हे म्हणजे ह्या खतावर चाललंय, म्हणजे वर खतावर चाललंय.
खतावर खतावर चाललेलं आहे.
थोडक्यात तुम्ही काय कांदा म्हणताय का? आता तुम्ही कांदा हे केलाय, किती दिवसाचं पीक आहे?
हो. ही 5 महिन्याचं पीक असते.
5 महिन्याचं.
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा. मग इकडं जरा ज्वारी कमी दिसते शिवारात.
ज्वारी आता राहिलीच नाही, काय काय करणार, परवडतच नाही ज्वारी तर.
अच्छा.
काढणीला पैसे जातात, खुडणीला पैसे जातात, बांधाय पैसे जातात. त्याचा दर काय काय दर आहे? 2400 रुपये दर. आता ज्वारी 2500 रुपये सुद्धा क्विंटल नाही. आता निघाल्यापासून आता दुसरं निघल. तसं बळात भरलेलं तसं जायचं माणसाचं, काय करणार आहे?
काय सांगता?
जनावराला बरडून घालायचं, जनावर नाही ती.
अच्छा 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 अच्छा.
काय केलं पाहिजे?
जनावरं कमी झाली.
हा, मग झाली म्हणजे झाली ती जण, आता काय कमी काय आहे ती का जनावर कोणाला जाऊन?
कशामुळे जनावर कमी झाली काय म्हणजे?
जनावर राखायला माणूस नको तसलं.
दावणीला जनावर कोण शेतकरी दिसत नाही.
दिसतच नाही तिथं.
काय कशामुळे परिणाम झाला?
काय ही खात परवडतच नाही ना. कुठलं पीक घ्यायचं, पैशाचं पीक घ्यायचं म्हणलं तर जनावराला मग खायला म्हणजे परवडत नाही घेऊन विकत.
हां.
त्यामुळे नाही लय माणूस लय ते. आता रोज 100-150 रुपयाचं वाढ लागतंय दोन जर जनावर असली तर.
अच्छा अच्छा.
दुधाला दर आहे किती? 20 रुपये लिटर. पाण्याची बाटली जाते 20 रुपये लिटरनं.
पाण्याची बाटली 20 रुपये.
हा, मग काय ह्याच नाही काय आता काय करायचं आहे?
अच्छा अच्छा.
अशा सरकारनं निर्णय नको घ्यायला.
बरं, आता नवीन वर्षात काय म्हणजे अपेक्षा करावं सरकार महागाईविषयी?
महागाई कमीच केली पाहिजे.
तुम्हाला शेतीविषयी
शेतीचंच कमी केलंच पाहिजे. म्हणजे सगळं खतबीत काय कमी केलं पाहिजे, पाणी व्यवस्थित सोडलं पाहिजे, टाइम टू टाइम सोडलं पाहिजे. असं बी नाही काय.
हमी भाव हमी भाव भावाबद्दल काय बोलावं? शेतीला हमी भाव मिळावा याबद्दल काय बोलावं?
हमी भाव मिळालाच पाहिजे ना.
अच्छा.
हमी भाव मिळाल्याशिवाय किंवा फिक्स दर कुठला बी ठेवावा त्यांनी. फिक्स दर आहे का कुठला? कधीच नाही. 100 रुपये कांदा मागल्या महिन्यात होता, आज कांदा 30 रुपयेवर आला, 20 रुपयेवर आला.
अरे बापरे.
काय करणार माणसं? म्हणजे आता कांदा निघायला लागले की माणसाचे दर कमी झालं.
त्याचा वाहतूक खर्च निघणार त्यामुळे.
वाहतूक खर्च न इथं बांगाल्याला खर्च निघत नाही वाहतुकीचा आणि त्याचा कुठं लागते घरी देऊन मग राहणार पीक आहे का?
नाही नाही नाही. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आता ह्या आज नवीन वर्ष झालं 2025, शेतकऱ्यासाठी पाऊस पाणी चांगलं झालं आहे.
चांगलं झालं.
तर शासनाकडून आत्ताच मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे आणि सगळ्यांना मंत्रिपद, आपल्या जिल्ह्याला 4 मंत्रिपद मिळालीत.
मिळाले ते की.
मग आता काय अपेक्षा कराल शेतीविषयी हमी भाव मिळावा याबद्दल?
त्यांनी लक्ष द्यावं. आपलं खटाव मानला पहिल्यापासून दुष्काळातच आहे, आताही दुष्काळात आहे. म्हणजे आता तरी निदान म्हणजे आपलं हक्काचं आलंय, आपल्याला हक्काचं बाबा म्हणजे मंत्रिपद मिळाले ती या मान खटाव मग तेच ना, नव्हती त्यावेळी त्यांना कोण काय बोलत बी नव्हतं किंवा बोलू शकलो नाही.
मान खटावला कॅबिनेट मिळाले. अच्छा.
आता त्यांचं त्यांनी मनानंच ओळखावं. बाबा, आपण खरंच खटाव मानला आपण, म्हणजे आता घेणंच गरजेचं आहे. म्हणजे उत्तर कराड, पश्चिम कराड म्हणा, जसं जसं भाग झाला आहे तसं आपला झालाच पाहिजे ना.
भावने पाण्यासाठी भरपूर कष्ट घेतलं ते मागच्या 3 टर्ममध्ये.
घेतलंय की. घेतलंय, घेतलंय.
आणि मला वाटतं आता मंत्रिपद झालेत म्हटल्यावर बारकाने लक्ष देतील.
अजून लक्ष द्यावं. लक्ष द्यावं, हा, बस, बाकीच काय नाही.
देतील. ओके.
Okay okay.
हां, तर आता काय सांगाल, हे गाव कुठलं?
पळसगाव.
पळसगाव. अच्छा, तुम्ही पळसगावची. अच्छा.
खटावच आहे ना?
ते खटावचं.
ओळखते म्हणून म्हणते, आम्हाला विचारते.
अच्छा, आम्ही खटावचेच, तुम्ही ओळखताय आम्हाला, नो प्रॉब्लेम. पण काय सांगाल आता काल दोन दोन हजार 2024 साल संपलं आहे काल.
जरा जोरात बोला, ऐकू.
काय सांगाल आता नवीन नवीन वर्षाचं काय संकल्प, शेतीला हमी भाव?
काय तर नवीन निघावं, शेतकऱ्याचा फायदा व्हावा, असं काय तर असलं.
अच्छा, शासनापुढं काय म्हणणं मांडाल तुम्ही?
हा?
शासनापुढं काय म्हणणं मांडाल?
हमी भाव दिला पाहिजे शेतीला.
शेतकऱ्याला भाव कुठल्याच भाजीपाल्याला नाही, भुसार धान्याला नाही. आणि आपल्या आमच्याकडे घेतलं तर, आत घ्यायला गेलं तर 50 ते 100.
हो, टक्के त्याच्यावर GST.
GST.
GST म्हणजे प्रमाणच नाही त्याला.
बिनहिसाबी.
हे बिनहिसाबी सगळं.
बिनहिसाबी, GSTला प्रमाणच नाही.
हो.
बरं, आता नवीन 2025 सालात काय म्हणजे तुम्ही शासनाकडून अपेक्षा कराल?
अपेक्षा म्हणजे महागाई कमी करणं समजा.
महागाईविषयी? खताचे दर वाढले.
खताचा दर कमी करणं, तेव्हा शेतकरी कुठेतरी जगेल.
शेतीला हमी भाव.
हमी भाव शेतीला.
खता दर वाढवले तर.
खताचा दर वाढले ते.
त्याचा काय विषय आहे?
दर वाढलं न युरियाचं पोतं 50चं होतं ते 40वर आणलं आणि किंमत तीच.
किंमत तीच.
किंमत तीच.
किंमत तीच.
अरे बापरे.
मग.
जेव्हा काय होणार असतं बघा.
हो.
मग काय तुमच्या अपेक्षा, काय सांगाल सरकारला महागाईविषयी?
सरकारला एकच, महागाई कमी करणं.
महागाई कमी करणं एवढंच आमचं म्हणणं.
महागाई कमी आणि शेतीमालाला दर देणं ही गरजेचं आहे.
शेतकऱ्याच्या धान्याला कुठलाच गिरायक नाही.
अच्छा, शेतकऱ्याच्या धान्याला हमी भावच नाही.
हिसाबच नाही, फुकाटच घेते ती.
फुकाटच.
फुकाटच, आणि ते बी पैसे महिन्यानं, 2 महिन्यानं.
2 महिन्यानं. आम्हाला माल घेतला की आम्हाला जागेवर काटा केला की जागेवर पैसे पाहिजे.
म्हणजे असं नाही हातात धरा. हो, तुमचा आता माल घेतला आम्ही दुकानात. तुमचा माल घेतला दुकानात तर लगेच द्या पैसे, द्या आधी तवा न्या.
तुम्ही देताय का?
नाही.
म्हणजे माल गाठल्यानंतर रोख पैसे नाही.
आमचा माल घेतला शेतकऱ्याचा की 2 महिन्यानं पैसे.
2 महिन्यानं.
2 महिन्यानं पैसे.
हा, आणि ह्यांचा घेतला दुकानातला का रोख द्या तवा न्या.
रोख पैसे.
आधी बिल करते.
आधी बिल.
आधी बिल.
माल पहिला घेतला की बिल पहिलं आणि पुन्हा माल मग.
आधी बिल. हो.
हे असं का होतं? हे असं व्यापारी लोक काय म्हणजे शेतकरी
त्याच्यावर नियंत्रण नाही ना सरकारचं.
माल घेतला की रोख पैसे द्यावं होतं.
सरकारचं नियंत्रणच नाही व्यापाऱ्याकडे. बाबा हमी भाव देणं, एवढं पैसे एवढं द्या शेतकऱ्याला, असं काय नाहीच ना ते.
दबावच नाही. नाही, काहीच तसलं काय नाही ना.
शेतकरी
लूट लूट.
लुटली म्हणजे भिकारी झाली. आणि आता एवढं घातलं तरी 3-4 महिने झालं माझा पैसा नाही.
औषधं बनावट.
काय सांगता, औषध बनावट?
हो, तणनाशक आपण मारून बघा. पहिलं पूर्वी मागल्या 2 वर्षात तण लगेच जळत होतं.
त्याचं काहीच नाही, जळलं. आता जळलं.
आता जळना झालंय तण.
आम्ही दोनदा मारलं तरी एक बऱ्या जळलं नाही.
तीन पिकापैकी एक तण जळतण, तीन दोन तशीच तण राहते.
राहते ती.
2 टक्क्यापेक्षा जादा राहतं या.
हो.
शेतकऱ्यांना कुठलं तणनाशक मारायचं?
हे न्या, ती न्या आणि येतंय शेतकरी पण काहीच फरक नाही.
बियाणं तशी.
म्हणजे खतामध्ये सुद्धा फार
हो.
हो हो
सगळा अंश कमी केला, सगळा अंश कमी केला.
नाहक त्रास होतोय शेतकऱ्यांना खतामध्ये.
आणि दर वाढवला आणखी.
दर वाढवलाय.
दर वाढवला.
अच्छा. किती दर वाढवलाय, किती पट?
दरात कमी. अहो, पूर्वी याचं पोत कसं मिळत होतं माग, आता मागल्या 2 महिने 280ला.
280.
270.
आणि ते 40च देते ते आता 280च. म्हणजे कसं झालं, कमी केलं, वजन कमी केलं आणि दर हाय त्यो.
वजन कमी केलं.
दर हाय हाय.
मग वाढलं किती बघा आता.
50 किलो 50 किलो तेवढे पैसे देतो आम्ही.
खताच्या 300-400 रुपये वाढले ते.
याचा काय हिशोब आहे का?
खताच्या पोत्यामागं 300-400 रुपये.
400 कसलं, 1700 1600च्या वर गेले.
1700 रुपये.
1700 आसपास
1700 वर गेले. मी चार पोते आणल्या 1700च्या वर.
अच्छा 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 बरं, आता मग थोडक्यात ह्या ह्या नवीन वर्षात काय सरकारनं धोरण राबवलं पाहिजे, हमी भाव, महागाई, खताविषयी?
आमचं एकच धोरण आहे, महागाई कमी झाली पाहिजे.
महागाई कमी.
तेल, मीठ महाग, तेल साखर महाग कमी झाली पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला दर नाही अजिबात. शेतकऱ्यांना घातला माल तर त्याला पैसे 2 वर्षानं का वर्षानं का 6 महिने हेच कळलं शेतकऱ्याला, भिकारी व्हायला लागली.
वाट बघून बघून कंटाळते.
शेतकरी माल ज्यावेळी व्यापाऱ्याकडे घेतो, पैसे का रोख देत नाही, ते झालं पाहिजे.
हा, मग हा, मग ती देत नाही ना.
नाही नाही, त्यांच्याकडे रोख नाही तर त्यांनी थांबा, आज देतो न उद्या देतो.
थांबा, या.
या. हेलपाट मारायचं.
तारीख देणार. तारीख देणार, त्या तारखेला गेलं की नाही ना आज पैसा नाही तर पुढल्या तारखेला या.
अरे
असलं चालू आहे.
आणि हे सरकारनं आता असं केलं, शेतकऱ्याची वीज बिल माफ केली शेतीतली.
त्याला झिरो बिल कुठं दिले?
आणि
झिरो बिल दिलं नाही.
नाही.
लाईट बिल झिरो बिल दिलं नाही.
नाही.
बिल न देऊ द्या आणि घरातलं 10 रुपये युनिट बिल
झिरो बिल
वाढवलं.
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 का फुकट दिले?
आता ते कसलं मीटर येते ते ती विचित्र आणखीन ती नाही पाहिजे तर.
ते वाढतंय ते
आता आपल्या घरातलं मीटर येणार आहे ते हा.
डिजिटल मीटर.
म्हणजे चार्जिंग तुमचं आता मोबाईल चार्ज केला तरच चालू, असं ती नाहीच पाहिजे. कशाला पाहिजे?
असं नाहीच पाहिजे, कशाला पाहिजे? शेतकऱ्याची घर जाळायची पाक.
म्हणजे
म्हणून सवलत देते सरकार एका बाजूने.
ह्या 2025 मध्ये या असं शेतकऱ्यांचं गाराणं ऐकलं पाहिजे.
हो.
ही शेतकऱ्याची समस्या आहे ती सरकारनं सोडवलं पाहिजे.
सोडवले पाहिजे.
ओके.
ती तसलं मीटर नाहीच पाहिजे.
नाही पाहिजे.
आता फोडून टाकाय सगळ्यांनी, फोडून टाकाय सगळ्यांनी, काय करायचं करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.